केसरी मैदानाचा सेमी फायनल सुटला। सुटला दहा सुटतोय सुटला मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा रण संग्राम चौरभालचा मालकरी अतिशय सुंदर असे अख्यारित फारण फेडणारी लढत झाली सेमी दहा मध्ये होलसेल आणि रिटेल कांदा बटाट्याचे व्यापारी विठ्ठल डायरेक्ट वडाचे आदत आदात साज क्वार्टर फायनल पात्र केला मथुरा सर्जरा त्याबद्दल विठ्ठल डायरेक्टर वडा चौडेकरांना ऑनलाईन पास बघ विठ्ठल डायर वडाचेवडेकर आपला ऑनलाईन चेक करा तात्या ह्याच्यावर निकाल लिहून घ्या या फायनल